Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर येथील ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत जामनेर उपजिल्हा रुग्णालय अंतर्गत राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त आर बी एस के टीमद्वारे सर्व शालेय इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावीच्या सर्व उपस्थित विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र सोनवणे यांनी सर्व डॉक्टरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी डॉक्टर राजेश सोनवणे, तालुका वैद्यकीय अधिकारी जामनेर यांनी सर्व विद्यार्थ्यांना आरोग्यासोबत बाबत मार्गदर्शन केले. Doctor Jitendra Wankhede, doctor Swati Vispute, doctor Anita Rathod, doctor Harshali Gosavi, doctor Dhananjay Patil, doctor Chandramani Surwade, doctor Kavita Kale, doctor Nilesh Chavan, doctor Pankaj Patil या सर्व टीमने एकूण आठशे तीस विद्यार्थ्यांना तपासणी करून राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मेडिसिनचे वाटप करण्यात आले. यावेळी आरोग्य तपासणी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या जामनेर तालुक्याचे उपजिल्हा रुग्णालयातले डॉक्टर राजेश सोनवणे साहेब, सर्व त्यांची टीम आणि माझे बालमित्रांनो, इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत एकूण आपल्या विद्यालयाची आठशे एकोणतीस संख्या आहे आणि त्यापैकी आज जे हजर विद्यार्थी असतील त्या सर्वांना जंतनाशक दिवस या निमित्ताने गोळ्या वाटप होणार आहे. सर्वांची तपासणी होणार आहे. प्रत्येक वर्ग शिक्षकाने आपापल्या वर्गात कॅटलॉग घेऊन आपण उपस्थित राहायचे. जे विद्यार्थी आज आले असतील त्यांना प्रत्येकाला जेवण केलं असेल तर ती एक गोळी त्यांना चघळायला देऊ नका, तर ती चावायला सांगा आणि खायला सांगा. म्हणजे ती चघळली तर आपल्याला वॉमिट होण्याची शक्यता असते आणि एकदम आपण तिला पचकन अशी खाल्ली म्हणजे गोळीसारखी फार तोडली तिला तर जळफू काही ती आपल्याला ना एकदम छान वाटते. आणि मित्रांनो, ही एक गोळी जर आपण एकदा घेतली, मी सुद्धा घेतो वर्षातून ह्या गोळ्या मी सहा महिन्यांनी एक गोळी घेतो. याच्यामुळे आपलं पोट आणि आपलं शरीर हे एकदम आपण फिटनेसमध्ये राहतो. कारण आपल्या पोटामध्ये जे जंत वळवळ करतात त्याच्याने आपली डोकेदुखी, आपल्याला इतर आजार आपल्याला होत नाही मित्रांनो. आणि म्हणून कोणीही ती गोळी फेकायची नाही. दरवर्षी हा कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमात ह्या गोळ्या तुम्हाला त्यानंतर वाटल्या जातात. अजून परत आपली घरचीच टीम आहे. या ठिकाणी जामनेरचं उपजिल्हा रुग्णालयातील जे जे डॉक्टर्स मंडळी असतील, ज्या नर्स असतील किंवा जे जे इथले सेवेकरी जे काम करतात ते खरंच उत्तम प्रकारे सेवा देतात. आणि दरवर्षी आपली एकलव्य असेल, ज्ञानगंगा विद्यालय असेल, आपल्या विद्यालयामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला याचा लाभ होतो. परंतु विद्यार्थी संकोच करतात, विद्यार्थी सांगत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की ज्या विद्यार्थ्याला काही आजार असेल, मुलीला आजार असेल तर आपण संकोच न करता आपल्या वर्ग शिक्षकांना आपण आप मुली असतील तर मॅडमला सांगायचं, मुलं असतील तर आपल्या टीचरला आपण सांगायचं. आणि मग डोळे असतील, नाक असेल, कान असेल, इतर काही गोष्टी असतील तर त्या मित्रांनो खरंच आपण जर अपडेट आतापासून केल्या तर निश्चितच आपलं आरोग्य हे उत्तम राहील. आणि म्हणून आज आलेल्या सर्व डॉक्टरांचं मी मनापासून आमच्या या ठिकाणी आमच्या संस्थेचे अध्यक्ष नामदार गिरीशभाऊ महाजन आहेत, संस्थेच्या सचिव सौ साधनाताई महाजन आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर शिवाजी राणा सर आहेत. वेळोवेळी आम्ही स्वच्छता असेल, आरोग्य असेल या बाबतीत आम्हाला वरिष्ठांकडून सूचना असतात आणि म्हणून त्या सर्व वरिष्ठांच्या वतीनं सर्व डॉक्टर टीमचं, सर्व बालकांचं आज मी या जंतनाशक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो की सर्वांना चांगलं आरोग्य लाभो आणि सर्व डॉक्टरांना प्रेरणा देतो की सर्वांची खरंच आपण आज चांगली ट्रीटमेंट करू, एवढीच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.